एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडलेला आहे. त्यांच्या या निर्णयानंतर शिवसेनेतील अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया समोर आलेल्या आहेत, पाहूयात.
त्यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला मान्य करावाच लागतो, परंतु एकनाथजी शिंदे यांनी ज्या पद्धतीने दोन सव्वा दोन वर्षात जी बॅटिंग केली आणि त्या बॅटिंगमुळे ज्या पद्धतीचं चित्र आणि वातावरण आणि आपली लोकप्रियता maharashtra त त्यांनी स्थापित केली, आपलं स्थान स्थापित केलं, तो अतिशय आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आणि ज्या कारणासाठी आम्ही सत्ता परिवर्तन दोन अडीच वर्षापूर्वी केलं होतं, खऱ्या अर्थाने एक मुख्यमंत्री कसा हवा असा त्याची त्यांनी प्रचिती दिलेली आहे आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही अशा नेत्यांच्या सोबत काम करत आहोत.
साहेबांनी स्वतःचं मन मोकळं केलं, आम्हालाही फ्री करून टाकलं आणि साहेबांनी सांगितलं जे काय वरती निर्णय होईल ते आम्ही मान्य करू, काळजी करायचं कारण नाही.
जे काय म्हटलं जात होतं की शिंदे साहेब हे मुख्यमंत्री पदासाठीच अडून बसलेले आहेत, हा गैरसमज त्यांनी दूर करून टाकलेला आहे. कुठल्याही पदावर ते अडून राहिलेले नाही आहेत. आणि जी बाळासाहेबांची इच्छा होती की माझा सच्चा शिवसैनिक हा maharashtra च्या मुख्यमंत्री पदावर बसला पाहिजे, मग एक शिवसैनिक maharashtra च्या मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर काय करू शकतो हे त्यांनी आज संपूर्ण maharashtra ला आणि भारताला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून असं आम्हाला त्यांचा मुख्यमंत्री म्हणून अभिमान आहेच, पण त्याच्यापेक्षा जादा अभिमान हा सच्चा शिवसैनिक म्हणून आहे.
Zee चोवीस तास.